अय झेंडा पंच
वलवा गाड्या वल्ल्या मात्र तिकडा सुटल्या.
सुटला. सेमी या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्या या ठिकाणी लढत पाहायला मिळते.
जय तांडोबा उत्सवानिमित्त आयोजित केलं कर्जतकरांचं भव्य दिव्य मैदान आणि
सुंदर
सुंदर गडामध्ये सुंदर असं लढत आहे.
या मैदानातील लढत चालू.
इकडे घरचा साज, इकडे बघा सुंदर गाडी पोहोचते.
तिकडे भुंगा आणि मेहरबान.
भोंगाणी
भुंगानी मेहरबान निर्वाज वर्चस्व.
अय मागणं घावला घावला घावला. किती गावले बघा, तिघ चौघ घावले.
जाऊ द्या, सरळ जाऊ द्या हॉस्पिटलमध्ये. मग तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐके ना, आठा खीर लढत नव्हे तर निर्वाज वर्चस्व. हा सई मात्रे आपलं अभिनंदन आहे.
गड क्रमांक चार सेमी चारचा निकाल आहे. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी आई एकविरा ग्रुप कोदवले दुर्वादानंद मोहिते नसरापूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर गाडी पाहिली. राधे एंटरप्राइजेस दीपक शेठ पाटील चिरले उरण, कान्हा शेठ पाटील यांचा शॉटगन मेहरबान पाहिला, मेहरबान सोबत पाहिला. एकराय प्रसन्न सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ, कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा डॉम पाहिला. गाडी फायनल साठी पात्र.
अभिनंदन सुरेंद्र शेठ पाटील, मिलिंद शेठ पाटील,
वळा.
दीपक शेठ पाटील. कान.